बघा यो धबधबा बघा कसा आहे, इथे खोल आहे पाणी. यो व्ह्यू बघा कसा खतरनाक ना. काही यायचं असेल ना इकडं तर डिस्क्रिप्शन मध्ये मी देतो ॲड्रेस, पण कोणतरी लोकल असेल तर त्यालाच घेऊन या, कारण तुम्हाला रस्ताच समजणार नाही, असं सीन आहे. त्याच्यामुळं रस्त्यावर छोटे छोटे मार्किंग केलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. जसं दिसली ना मार्किंग, आता तुम्हाला दाखवते मार्किंग केलेले आहेत, म्हणजे रस्ता दाखवासाठी ॲक्च्युली. चला जाऊ. हे बघा गाईज, कसं मार्किंग केलेले आहेत इथे, म्हणजे त्या साईडला ॲरो दाखवले की या रोडला जायचं असा. बदला. नमस्कार गाईज, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमचं ब्लॉग्समध्ये. आणि मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही परत एकदा कुठेतरी हिडन प्लेसवर, धबधब्यावर चाललो आहे, ते काकूंच्या जोडीला. तर तुम्ही मजा बघितलीच असेल, इंट्रोमध्ये तुम्हाला टाकलेलाच होता, तर कशी फुल एन्जॉय चालू आहे. तर चला आता चाललो आहे, निघालो इकडून. तर काकूस वगैरे गेलं पुढं आणि मी चाललो मागून. आता चला भेटू आता डायरेक्ट तिकडे गेल्यावर. कुठे आहे काहीतरी अंबरनाथला कुठेतरी आहे वाटतं, काय माहिती नाही मला पण नक्की. चला जातो. हे बघ रोखता नाही, लेट केला मी. मला आयत्या टायमावर सांगितलं तुम्ही आयत्या टायमावर सांगितलं मला. काय काय बाबा बाबा सनरूफ आहे, आई शपथ जा काम पीठ आहे.
ब्लॉक नको बघू. कॅन्सल.
काय आपण आवडीच ना विड्यात लागायला नाही घेतला मग सांगू का त्याला, येल तो.
मग नाही येत. नाही येत. बघ मग, बघ मग असं देईल तो कपडे घेऊन.
चला आता निघतो आम्ही. थांब ना थांब. आई तुम्ही पण आहेत का? आहे ना, ती पकडते बघ, अशी डेंजर आहे यार. काकूंचे मावशीची इथं आलं, विडसांच्या मावशीची इथं.
आता ही अशी रस्ता चांगला आहे. कधी पावसाळ्यात जाऊ दे.
काहीच फुल फुल एन्जॉय चालू आहे. आमची काकू बघा डायरेक्ट सनरूफच्या बाहेर निघले.
एवढे काय कोणाच्या मुला?
फुल एन्जॉय चालू आहे फुल. हे बघा व्ह्यू, व्ह्यू बघा व्ह्यू.
राहुल पाटीलच्या. बस मुकच.
मुन्ना कुठले जाते तो धबधबा.
तेवढं वरती का जाता हो ते एक तासला.
चला आता जाऊ पुढं, बघू धबधब्यावर. अजून माहितीच नाही काय आहे, कसा काय सीन आहे धबधब्याचा. बघू. काही आता आलोय बघा, फुल खतरनाक व्ह्यू आहे, एक नंबर. ते साईडला बोनोलीची फाटी आहे ना ती गाईस, तिकडे बोनोलीची फाटी आहे ते साईडला. आणि ही डोंगराचा चाललोय आम्ही धबधब्यावर. जाम खतरनाक सीन आहे, एक नंबर. ए मामे काय काय कोण आई? आई गेली.
नाही बाबू, हाय हाय.
थांब इकडं. गाईस, फक्त चौघ जण आहेत तिथं दिसतात, बाकी सगळी जण अजून खालीच आहेत. अजून अर्धा रस्ता पण नाही झालेला, अजून अर्धा रस्ता पण नाही झालेला. अजूनपर्यंत आम्ही चालतोय नॉनस्टॉप. चलो let's go. Hi the Josh, hi sir. आई आई गेली, आई गेली. लय रस्ता खतरनाक आहे एकदम, वैतागलो. हो आलो आलो, काहीतरी समोर दिसते. हो भाई कडक, एक नंबर, सही व्ह्यू दिसते. बाबा बाबा, हे कवा तुम्ही कपडे तरी कवा चेंज केला? आता तर व्हिडिओ मध्ये वेगळी होती.
नाही ना.
डेंजर काम आहे बाबा बाबा.
सनरूफ पाहिजेत ना.
चला आता काही आम्ही यांचा फोटोशूट चाललंय इकडं. आता मी जातो पुढं, अर्धे जण गेले पुढं ऑलरेडी. रस्ता पण भेटत नाही. रस्त्यावर छोटे छोटे मार्किंग केलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. तसं दिसली ना मार्किंग, आता तुम्हाला दाखवते मार्किंग केलेले आहेत, म्हणजे रस्ता दाखवासाठी ॲक्च्युली. चला दाखव. हे बघा गाईज, असं मार्किंग केलेले आहेत इथे, म्हणजे त्या साईडला ॲरो दाखवले की या रोडला जायचं असा. फर्स्ट व्ह्यू पोचलोय फायनली. आणि बघा एक नंबर, खतरनाक. एवढ्या एवढ्या आतमध्ये आलोय ना गाईस, खतरनाक. पण वाटते जरा काहीतरी. आई शब्द, एक नंबर. यो सही धबधबा, एक नंबर. काहीच बघा आजूबाजूला काहीच नाही आहे. हे बघा आजूबाजूला काहीच नाही, दोन्ही डोंगरांच्या मधीच आहे. एक साईडची डोंगरी आहे आणि एक साईडची डोंगरीच्या मधील धबधबा आहे. एक नंबर.
कुठं?
तिथं आता पाणी जास्त आहे ना.
हा, पण एक नंबर आहे.
आपण या तिकडे जाणार आहे खालच्या इथे.
कुठं?
तिथे खालचं आहे.
खालच्या इथे का? तिकडे पण जायचं का सगळ्यात? आयुष्यात तिकडून उतरावं लागेल मग. अजून चालायचं वाटतंय. पक्के लांब आहे वाटते जाम.
पाणी के लिए कुछ होना पड़ता है.
हा ना, पण भाई इकडे आल्यावर जरा वाटते भाई, मन जरा शांत आला भाई बघून. एक नंबर आहे, काय पण बोला, पण खतरनाक. गाईज, आम्ही क्रॉस करून आता इथून क्रॉस करून इकडं आलोय. आता आम्ही चाललोय तिकडे खाली. हे बघा इकडं. हे आई पोचले पण, ए आई पोचली पण. अरे तुम्ही पोचले कसं काय लगेच?
चला चला.
गाईज, फायनली पोचलो आम्ही आता. हे बघा, बघू शकता, पोचलो मस्त पैकी. सगळीजण उतरलेत पाण्यात. बालदा इकडे गेलाय. <laughs> थंडा पाणी आहे का? थंडा पाणी आहे तो बघ बालदा. तिकडून भारी फोटो येतील, एक नंबर. मार उडी काकू, मार. ही चप्पल गेलती का? अरे परत जाईल, परत जाईल, परत जाईल. अरे इथून फ्लो आला ना पाण्याला, परत सगळा जाईल. चला आता खाली जातो आम्ही, खाली खाली जातो, खाली जाऊन बघू. जेवायला आणले आम्ही, घरच्याच बनवून आणलेलं जेवायला.
आपलं नाही का?
काय बनवले मुन्ना? काय आणले?
हा, चिकन आहे, कोलबी आहे, चटणी आहे.
सगळ्या जेवायला घरच्या डायरेक्ट बनवून आणलेला, टेन्शनच नाही. तो बाल आयुष्य तिकडे काय गेलं यो? अरे जाम लांब गेलाय. चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला आमच्या जोडीला. ए बालदा, अरे ये. चला जेवायला आम्ही जेवून घेतो आणि नंतर मग जातो एन्जॉय करायला. गाईज, इकडं भाऊ केलात मधाचा पोला काढायला.
आता घे त्याला.
तेव्हा आले.
ए साले काटे
अरे बाबा बाबा बाबा, भाई इथून दिसतात का तरी ते बघा.
ये.
आई शपथ, मधाचा पोला काढायला गेलेत भाऊ. ए आणला. ए मासे आहेत त्याच्यावरती. ए मासे आहेत, पला. पाण्यात उड्या मारायला लागतील. बाबा बाबा, मासे आहेत. डेंजर सीन होईल. सगळी जरा बघत बसले. बाबा बाबा, डर के आगे जीत है. माउंटेन ड्यू, माउंटेन ड्यू पिऊन आले मुन्ना नवरा.
बाबा डेंजर काम. पाण्याचा फ्लो वाढला बघा गाईज आता. ए बाबा बाबा उरल्या. करण करणचं पण आले आता काही सगळे जण, त्याचे मित्र पण आले. भाऊनी बघा मासा सगळ्या या झाल्या आता. बाबा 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 सगळ्या मासा बिसा ते बघा. करण साहेब आले ते आता. ओ अरे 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 चुमरी चुमरी चुमरी. मध आहे तो बदला. काही आमचा बाहुबली बघा. अरे काढते ना, हो ना, थांबणार. काही पाण्याचा फ्लो आता वाढलाय, पाऊस पडत होता जाम. बघा आमच्या मागे अजूनपर्यंत आहेत पब्लिक, त्या साईडला थांबले. तर आमचा विचार झाला चाललो आता खाली किंवा वरती किंवा त्या साईडला क्रॉस नाही करता येणार, कारण आम्ही इथून क्रॉस करून आलोय या ह्याच्यावरून पॉईंटवरून, त्याच्यामुळे आम्हाला जाता नाही येणार. तर बघू आता काहीतरी काहीतरी जुगाड करावं लागेल. काही जे बघा परत आमचं जेवायचं चालू झालंय प्रोग्राम. काही पाहुणे नवीन आल्यात, तर पाणी पण जरा कमी झालं बघा आता जरा. तर चला आम्ही चाललो खाली आता. जिथं मगाशी तुम्हाला दाखवलेलं ना तिकडे चाललो आता. काकू वगैरे सगळी जण आहेत, तर तिथं म्हणजे असं टप सारखं आहे ना, तर मजा येईल जरा. चला जातो आता खाली. हे बघा त्यांची उतराची धांदल झाली आता. हा जमल जमल जमल. हे बघा आता पोचलोय. ही धबधब्याची मजा आहे. आता इथं बसतो मस्त. बालदा हे बालदा, एक नंबर होते, एक नंबर. चला आता आम्ही पण चाललो. चला भाऊ, चला पुढं. भाऊ उतरते बघा, झपा झप उतरतील भाऊ. ते मगाशी 2-3 वेळा वरती खालती गेले, त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे पटापट उतरतात ते. इकडे भारी आहे, इकडे भारी आहे. चला आता आम्ही पण जातो.
गाईज, आम्ही आता निघलो. फुकट पाऊस पण पडतोय आणि बघा इथून मेन आम्हाला क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे, त्या रोडला जायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळं इथे जर जास्त पाणी वाढलं ना तर मग आमचे वांदे होतील. म्हणून आता निघतो आम्ही इथून. सगळीजणं गेल्यात बघा, कोणीच नाही आता इकडं, सगळीजणं गेल्यात. तर चला गाईज, आम्ही पण निघतो. पुन्हा एकदा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम. आणि असे हिडन जॅम जे आपले आहेत मला माहिती आहेत, अशा ठिकाणी मी तुम्हाला दाखवत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला जाऊ आता.